मित्रांनो, तुम्ही पाहता भयावह असं दृश्य झालेलं आहे आणि पाण्यानं असा तांडव माजवला की शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास पूर्ण जात आहे. पाणीच पाणी, जिकडे बघताल तिकडे पाणीच पाणी आहे. हा पूर्ण कापूस पाण्यामध्ये तुडुंब भरलेला आहे. शेतकऱ्याने कसे करावे? सरकारला एकच विनंती माझी की ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. खरंच मित्रांनो, काय करेल हे शेतकरी बघा. तोंडचा आलेला घास या पाण्यानं पूर्ण हिरावून घेतलेला आहे. शेतकऱ्याला एकच विनंती की आपला जीव वाचवा. खतरनाक पाणी जवळपास खरडूनच गेलेलं आहे सर्व काही. शेतकऱ्यावर संकटाचं सावर आलेला आहे. भविष्यामध्ये खूप मोठा तोटा आहे शेतकऱ्यासाठी आणि देशासाठी. वरती हरियाणा, पंजाबमध्ये पावसाने कहर माजवला, पूर्ण पीक साफ केलं. आता महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान करत आहे. खरंच खूप वाईट गोष्ट आहे. शेतकरी वाचला तर हे जग वाचल, भारत वाचल, महाराष्ट्र वाचल. शेतकऱ्याला वाचवा, शेतकऱ्याला वाचवायची वेळ आलेली आहे. पण बघा, अक्षरशः सपाट जमिनीवर खोलवर पाणी साचलेलं आहे. पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे कापूस. शेतकरी वाचला तर जग वाचेल, शेतकऱ्याला वाचवा.